राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
जुना बुधवार पेठ येथे महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळ मुंबई यांच्यामार्फत राजर्षी शाहू महाराज पोलीस संकुल या नावाने उभारण्यात आलेल्या पोलिसांच्या नूतन शानदार निवासी इमारतीतील काही सदनिकांच्या प्रतिकात्मक चाव्या संबंधित लाभार्थ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज प्रदान करण्यात आल्या. यामध्ये पोलीस निरीक्षक महेश इंगळे, श्रीराम कन्हेरकर, पोलीस हवालदार तानाजी शेंडगे, महिला पोलीस संगीता वराळे, लिपिक विष्णू परीट यांना देण्यात आल्या. तत्पूर्वी श्री फडणवीस यांनी या ठिकाणी उभारण्यात आलेल्या सदनिकांची पाहणी करून समाधान व्यक्त केले. तसेच या सदनिका दर्जेदार झाल्याचा गौरव उद्गार काढले. या प्रसंगी व्यासपीठावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार सर्वश्री चंद्रदीप नरके, राजेंद्र यड्रावकर, अमल महाडिक, शिवाजी पाटील, पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक अर्चना त्यागी, कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, माजी खासदार प्राध्यापक संजय महाडिक, माजी आमदार सुजित मिणचेकर आदी उपस्थित होते. यावेळी श्री फडणवीस यांच्या हस्ते कुरुंदवाड येथे उभारण्यात येणाऱ्या नूतन इमारतीचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. तसेच या इमारतीच्या उभारणीमध्ये योगदान देणाऱ्या आर्किटेक्ट, बांधकाम कंत्राटदार यांचा सत्कार मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या स्थापनेवरील कोल्हापूर शहर येथील जुना बुधवार पेठ येथे पोलीस अंमलदार यांच्यासाठी सर्व सोयींनी युक्त असे 168 शासकीय निवासस्थान बांधण्याकरिता शासनाकडून सुमारे 34 कोटी 62 लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी प्रास्ताविकात दिली. या बांधकामाकरिता महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळ मर्यादित मुंबई यांच्यामार्फत या कॅम्पसमध्ये एकूण ए, बी, सी अशा 7 मजली 3 इमारती उभारण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक इमारतीमध्ये प्रत्येकी 538 चौरस फूट क्षेत्राचे 2 BHK 56 flat असे एकूण 168 फ्लॅट बांधण्यात आलेले आहेत. या ठिकाणी लिफ्टची सोय, गार्डन एरिया, प्रशस्त पार्किंग, मुलांसाठी प्लेग्राऊंड, ज्येष्ठ नागरिकांसाठी वॉकिंग ट्रॅक, सोलर सिस्टीम, अग्निशामक मंदिर, STP plant अशा सोयीयुक्त तसेच 24 तास संरक्षणाचे काम करणाऱ्या पोलीस अंमलदारांकरिता विसाव्यासाठी सुंदर कॅम्पसची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचबरोबर याच पोलीस संकुलाला राजर्षी छत्रपती शाहू महाराज पोलीस संकुल असे साजेसं नाव देण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी पोलीस दलातील इतर अधिकारी, कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते.